नमस्कार शेतकरी मित्रांनो तर मित्रांनो आपल्याकडे बांगलादेश बॉर्डरवरील कांदा निर्यात रिपोर्ट हा प्राप्त झालेला आहे तर मित्रांनो आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काल भारतामधून बांगलादेश येथे किती कांदा निर्यात झालेला आहे व त्या कांद्याची काय परिस्थिती आहे व त्या कांद्याला कसा बाजारभाव मिळाला आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो काल दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार काल भारतातून बांगलादेश येथे टोटल एकशे तीन गाड्यांची निर्याती झालेली आहे उजाडांग बॉर्डरवरील कांदा बाजार तर नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार मीडियम मोटासाईज कांदा चौवेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये किलो सुपर गोल्टा बेचाळीस ते चौवेचाळीस रुपये किलो गोल्टा चाळीस ते बेचाळीस रुपये किलो तसेच मध्य प्रदेशातील कांदा मिडीयम मोटासाईज कांदा सदतीस ते चाळीस रुपये किलो सुपर गोल्टा चौतीस ते छत्तीस रुपये किलो बोल्टा गोल्टी एकोणतीस तेतीस रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव हा काल बांगलादेश बॉर्डरवरील भारतीय कांद्याला मिळाला आहे धन्यवाद धन्यक्षेत्री मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शोटपर्यंत बघितल्याबद्दल व्हिडिओ आवडला असेल ते नक्की करा अशाच शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद